दिल्लीतून एकनाथ शिंदे यांना चावी देणारे कोण की महापौर पदावर दावा सांगा म्हणून, जेणेकरून भारतीय जनता पक्षाचा म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा महापौर होऊ नये.
मुंबईच्या महापौर पदासाठी आता दिल्ली थेट मैदानात उतरल्याची चर्चा सुरू आहे. एकनाथ शिंदेंचा महापौर व्हावा आणि देवेंद्र फडणवीसांना रोखण्यासाठी दिल्लीहून हालचाली सुरू झाल्यात असा दावा केला जातोय. अटीतटीच्या झालेल्या मुंबई महापालिका निवडणुकीत राज्यातील सत्ताधारी महायुतीला एकशे अठरा जागांसह काठावरचं बहुमत मिळालं. त्यात भाजपनं जिंकल्या एकोणनव्वद जागा, तर शिंदे सेनेच्या वाटेला आल्या एकोणतीस जागा. निकालानंतर आता महापालिकेत सत्ता स्थापन करण्यासाठी आणि महापौरांच्या निवडीसाठी राजकीय हालचालींना वेग आलाय. या सगळ्या घडामोडींमध्ये एकोणतीस जागांसह किंग मेकरच्या भूमिकेत एकनाथ शिंदे उतरलेत मैदानात. भाजपनं सुरुवातीपासूनच मुंबईचा महापौर भाजपचाच अशी भूमिका घेतली होती. मात्र भाजपची गाडी एकोणनव्वद जागांसाठी जाऊन थांबली आणि सत्ता स्थापन करण्यासाठी शिंदे सेनेच्या पाठिंब्याशिवाय पर्याय उरला नाही. याच पार्श्वभूमीवर शिंदे सेनेनं वाटीघाटींमध्ये आक्रमक पवित्रा घेतलाय. मुंबईत गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेचाच महापौर बसत आलाय. या परंपरेचा हवाला देत एकनाथ शिंदेंनी अडीच वर्षांसाठी महापौर पदाची मागणी केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. इतकंच नाही तर भाजपनं मुंबईत सन्मानपूर्वक पदं सोडावीत अशी थेट भूमिका शिंदे सेनेनं घेतली आहे. यामुळं आता महापौर पदावरून भाजप आणि शिंदे सेनेमध्ये तिढा होण्याची शक्यता आहे. दरम्यान उद्धव सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी देवाच्या मनात असेल तर मुंबईत आपलाच महापौर बसेल असं भावनिक विधान केलंय. तर दुसरीकडे शिंदे सेनेच्या नगरसेवकांना उद्देशून उद्धव सेनेकडून भावनिक साद घातली जाते आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर पडद्याआड मोठ्या घडामोडी घडू शकतात अशी चर्चा रंगू लागली आहे. संभाव्य फोडाफोडीची शक्यता लक्षात घेऊन एकनाथ शिंदेंनी विजयी झालेल्या सर्व एकोणतीस नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान संजय राऊतांनी मोठा दावा करत म्हटलंय, भाजपसाठी एकनाथ शिंदे लोहपुरुष आहेत, कारण त्यांनी शिवसेना फोडली. अमित शाह शिंदेंना दिल्लीत खांद्यावर घेऊन फिरतात आणि आता फडणवीसांना रोखण्यासाठी दिल्लीहून शिंदेंच्या हातात चावी दिली जाते. मुंबईचा महापौर कोण, भाजपचा की शिंदेंचा? या लढतीत दिल्ली कोणाच्या बाजूने उभी राहणार? मुंबईच्या राजकारणात आता खरी राजकीय खेळीची सुरुवात झाली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.